देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी शनिवार दिनांक एकवीस दुपारी परभणीत मृत सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. या भेटीदरम्यान सूर्यवंशी कुटुंबियांनी विधी महाविद्यालयात शिक्षण घेऊन वकील होऊ इच्छिणाऱ्या सोमनाथ याचा या पद्धतीने मृत्यू व्हावा याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. पोलिसांनी हेतुतः सोमनाथ यास दगडफेकीच्या घटनांमध्ये आरोपी केले, विविध कलमे लावली, गुन्हेगारासारखी वागणूक दिली, कोठडीत मारहाण केली, त्यामुळे सोमनाथ याचा मृत्यू झाल्याचा दावा कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणात आम्हास न्याय हवा आहे अशी भूमिका विशद केली. या दरम्यान ज्येष्ठ नेते पवार यांनी आपण संपूर्ण वस्तुस्थिती जाणून घेतली आहे, निश्चितच या कुटुंबियांना न्याय मिळावा या संदर्भात सर्वार्थाने प्रयत्न केले जातील अशी ग्वाही दिली आहे. आपण राज्य सरकारच्या या साऱ्या गोष्टी निदर्शनास आणून देऊ असे ते म्हणाले आहे. यावेळी खासदार निलेश लंके, खासदार बजरंग सोनवणे, माजी मंत्री राजेश टोपे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे, माजी आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार सुरेशदादा देशमुख, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी, माजी आमदार सीताराम घनदाट, प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे, भगवानराव वाघमारे यांच्यासह अन्य नेते मंडळी यावेळी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.